आपल्याकडे उन्हाळ्याची सुट्टी म्हटल्यावर आपल्याला आठवतात ते आपले कझन्स, उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण केलेली मौज मजा. पण त्यात उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचं गाव म्हटल्यावर ते पण कोकणात, तर बातच काही और आहे. आम्ही दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत आमचं ठरलेलं असायचं, परीक्षा झाली की कधी एकदा मामाचं गाव गाठतोय असं आम्हाला व्हायचं. दरवर्षी आमची खूप मजा मस्ती, सगळे आम्ही कझन्स वगैरे एकत्र यायचो. पण ह्या वेळेस जो आम्हाला मामाच्या गावी अनुभव आला तो काही वेगळाच होता, रहस्यमय असा होता. तर तो आज मी अनुभव तुमच्यासमोर मी शेअर करते. दरवर्षीप्रमाणे आमच्या वार्षिक सुट्ट्या चालू झाल्या. तसेच आम्ही उन्हाळी सुट्टीमध्ये पेपर वगैरे, आमच्या एक्झाम वगैरे, परीक्षा वगैरे संपवून आम्ही मामाच्या गावी गेलो. मामाच्या गावी सगळे आम्ही भावंड वगैरे सगळे आम्ही एकत्र वगैरे भेटलो. खूप आमची मजा वगैरे चालू होती. आणि त्याच दरम्यान आमच्या मामाच्या मुलाचा बर्थडे असतो, वाढदिवस. तर असंच एके दिवशी मामाच्या मुलाचा बर्थडे आला. आमची सकाळपासून सगळी लगबग चालू होती की काय करायचं काही नाही वेगळं. आम्ही सगळे कझन्स एकत्र होतो. एका साईडला आता कोकण म्हटल्यावर आमचा कोकणी मेव्याचा आस्वाद घेत वगैरे, मग चिकन म्हणा, वडे म्हणा, असं सगळं बायकांची, आई, आजी, मामी, मावशी अशा सगळ्यांच्या किचनमध्ये लगबग वगैरे चालू होत्या. ते पण स्पेशली चुलीवरचं जेवण, कारण खास त्या दिवशी मामाच्या मुलाचा वाढदिवस होता. आता आमचा मामा रात्री उशिरा येत असल्यामुळे सगळं काही आमच्या मामानेच केक वगैरे आणला. मग आम्ही खूप वाट बघितली मामाची, मामा लवकर ये, सगळी तयारी झाली, आम्ही तुझी वाट बघतोय. तर वाढदिवसाची आमची ऑलमोस्ट सगळी तयारी झाली होती. मामाच्या मुलासाठी खास आम्ही छान असा टेबल वगैरे केकसाठी सजवला होता. फक्त मामाच यायची आम्ही वाट बघत होतो, कारण मामा आमचा सकाळी कामाला जायचा, ते रात्री लेट घरी यायचा. पण त्या दिवशी तो लवकर येणार होता केक वगैरे घेऊन. आणि गावी आपल्याला माहिती आहे, आपल्यासारखं मुंबईसारखं मॉन्जिनीस वगैरे हे सगळं असं जवळजवळ मुळात ते नसतंच तिकडे काही. त्यामुळे मामाला एका लोकल दुकानातून जाऊन त्याने छानसा एक केक वगैरे आणला. एक रात्री 9-9:30च्या दरम्यान आमचा मामा आला. आम्ही सगळे खुश झालो की फायनली मामा आला. मग छान आम्ही तो केक वगैरे काढला, केक सजवला वगैरे. मग मामा बोलला की थांबा मी जरा फ्रेश वगैरे होऊन येतो. म्हटलं आम्ही मामा लवकर ये लवकर. आणि तो एक ते असा केक तो क्रीमिश वगैरे बघून आम्हाला असं होत होतं की आम्ही कधी केक कापतोय आणि कधी खातोय, कधी सेलिब्रेट करतोय आम्ही. तर नेहमीप्रमाणे मामा आतमध्ये गेला, फ्रेश वगैरे व्हायला गेला. आणि आमचं आता गावी कसं जे आपलं हातपाय वगैरे धुवायचं असतं ते आपल्या पडवीत असतं मागे. तर तसा मामा पडवीत गेला आणि आम्ही बड्डे सेलिब्रेट करत होतो अंगणात आमच्या. तर मामा छान पडवीत वगैरे गेला. आम्हाला वाटलं आत्ता येईल मामा, नंतर येईल मामा. आम्ही मामाला हाक मारत होतो, अरे मामा लवकर ये ना, आम्ही कधीचे थांबलोय.
आपला बर्थडे बॉय थांबलाय केक कापण्यासाठी, तू लवकर ये बरं. आम्ही हाक मारतोय मामाला, मामाने काय हाक वगैरे दिली नाही. आम्हाला वाटलं येईल 5 मिनिटात. शेवटी आम्हाला राहवलं नाही, आम्ही म्हटलं मामी तूच आता बोलव. तर मामी गेली आतमध्ये बघायला, तर मामा पडवीत नव्हता. तर मामी म्हणते की अरे हे गेले कुठे? तर मग आम्ही पण विचार करायला लागलो आणि आम्ही वैतागलो, अरे काय मामा आत्ता आला होता, आता कुठे गायब झाला. मग परत आजी वगैरे बाकीचे सगळे घरातले पुरुष मंडळी पण गेले की अरे कुठे गेला कुठे, आम्ही शोधला आजूबाजूला, मागची घरं वगैरे बघितली, तिथे कुठेच मामा नव्हता. आणि असं करत करत मामाचा पत्ताच नाही. आम्ही मामाला फोन लावतोय, घरातले सगळी पुरुष मंडळी बायका आम्ही सगळे फोन लावायला लागलो मामाला एका पाठोपाठ, कारण आम्ही ऑलरेडी बोलतात ना मामावर एक असा आमचा राग होता की अरे यार गेला कुठे हा मामा, आत्ता तर आला होता, बर्थडे सेलिब्रेट करायचं राहिले, सगळे खोळंबली आहेत. मामाला आम्ही फोन करतोय, मामा फोन उचलत नाहीये, रिंग वाजतेय पण मामा फोन उचलत नाहीये. तर कुठेतरी आम्हाला थोडीशी काहीतरी गडबड वाटली. आधी पहिला अर्धा तास आम्हाला काहीच नाही वाटलं, आम्हाला वाटलं यार कुठे गेला असेल मामा. पण जसं अर्धा तास, 1 तास, 2 तास होत आले, आम्ही घरातले सगळं ऑलमोस्ट काळजीमध्ये होतो. मग पुरुष मंडळी सगळी घराबाहेर पडले, वाडीत चौकशी झाली, सगळ्यांना मामांच्या मित्रांना वगैरे फोन करून झाले, सगळ्यांना फोन करून झाले, मामा कुठेच नव्हता. मग सगळं अख्खे गाव फिरले, वाडी फिरली, माडाची झाडं वगैरे, बागा वगैरे, आंब्याच्या सगळीकडे फिरले, मामाचा पत्ता नाही. मग शेवटचं एक ऑप्शन राहिलं होतं ते आमच्या गावालगतच आमचा असणारा समुद्र किनारा. ते लोक म्हणाले आपण ॲटलिस्ट तिथे तरी बघूया की कुठे गेला असेल. आणि सगळे ऑलमोस्ट आम्ही काळजीमध्ये होतो. मग सगळे पुरुष मंडळी वाडीतली सगळी जी काही माणसं होती ती रात्री घराबाहेर पडली. ऑलमोस्ट रात्री 11:30-12च्या दरम्यान ही लोकं समुद्रकिनाऱ्यावर गेली. तिकडून पण काही लोकांनी मामाला फोन ट्राय करत होते, फोन ट्राय करत होते. ह्यांनी फोन ट्राय केला आणि अचानक समोरून जे आपल्याला सावलीमध्ये आकृती दिसली तशी त्यांना चालत येताना दिसली आणि त्या व्यक्तीच्या हातामधला फोन ब्लिंक झाला आणि त्याची सावली मामाच्या चेहऱ्यावर पडली आणि ओळखल्या लोकांनी की हा मामाच आहे. म्हणजे सेम अंगकाठी वगैरे सगळ्यांनी ते उजेड त्याचा तोंडावर पडल्यामुळे त्यांनी ओळखलंच की हा मामा आहे. आणि अचानक ती लाईट बंद झाली. ह्या लोकांनी मामाला हाक मारण्याचा प्रयत्न केला, सगळीकडे काळोख वगैरे, मामा दिसेनासा झाला. ह्यांनी पुन्हा फोन केला मामाला, पण मामाचा फोन स्विच ऑफ, डायरेक्ट बंद लागला. तरी गावातली माणसं फोन करतायत करतायत, नाही, स्विच ऑफ, स्विच ऑफ. तर त्यांना ना कुठेतरी काहीतरी गडबड वाटली की हा तर मामाच आहे, हा एकटा समुद्रकिनारी करतोय काय. ह्यांनी खूप शोधलं, पुढे जायची हिंमत केली काळोखात, पण मामा नाही तिकडे. सडनली सगळं एकदम गायब. मग लोक पुन्हा आली, पुन्हा तिकडचं आजूबाजूचं समुद्राच्या ठिकाणी खडकावर जिथे आमचा मच्छी बाजार आहे तिथे वगैरे सगळं सगळं पाहिलं, पण मामाचा कुठेच पत्ता नाही. शेवटी सगळे रात्री आले आणि रात्रभर आम्ही कोणीच झोपलो नव्हतो.
शेवटी घरातले <clears throat> बायका वगैरे होत्या त्या पण काळजीत होत्या. मामी तर अक्षरशः माझी रडवेली झाली होती की काय झालं, कुठे झालं. मामी म्हणा, आजी म्हणा, म्हणजे काळजी करण्यासारखंच कारण होतं की मामा माझा आमच्या डोळ्यासमोरून पडवीत गेलाय फक्त हातपाय धुवायला आणि तिथून मामाचा पत्ताच नाही. आणि सडनली मामा समुद्रकिनाऱ्यावर दिसतोय, आपोआप लाईट बंद होते आणि मामाचा नंतर फोन स्विच ऑफ. आम्ही खूप काळजीत होतो ह्या सगळ्या कारणांमुळे. गावी पण सगळीकडे चर्चा पसरली, कुठे असेल, कुठे असेल, कुठे असेल. अशीच मामाला शोधता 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 पहाट होत आली आणि सहजच माझ्या मामाचा मुलगा पहाटे असाच आमच्या गावच्या घराच्या गच्चीवर गेला आणि बघतोय तर तिथे माझा मामा होता. आणि मामाचा मुलगा माझ्या जोरात ओरडला, अरे सगळे वरती या, पप्पा माझे इथे आहेत. आणि आम्हाला आधी काही सुचलं नाही की असा कसा मामा वरती जाऊ शकेल, आम्ही तर इथे रात्रभर जागलोय, आम्हाला तर दिसला नाही मामा. आणि आम्ही सगळे मग गावची मंडळी जेवढी घरात वगैरे आम्ही सगळे होतो तेवढे सगळे आम्ही गच्चीवर गेलो. बघतो तर आमचा मामा झोपेच्या अवस्थेत पडलाय, अंगावर सगळ्या जखमा आहेत, काटे वगैरे हातापायाला लागले आहेत. आम्ही सगळ्यांनी घाबरून, आम्हाला आधी काही सुचलं नाही की मामा आमच्या अशा अवस्थेत कशा काय, कारण की आमच्या मामाला दारू, सिगरेट ह्यांचं, गुटखा ह्याचं काहीच व्यसन नाही आणि मामा आमच्या अशा अवस्थेत आम्हाला कसा सापडला. आणि मग आम्ही मामाला उठवण्याचा प्रयत्न करतोय तर मामा उठत नव्हता. मग मामावर पाणी वगैरे मारलं, खूप मामाला उठवण्याचा प्रयत्न केला. मग मामाला हळूहळू माझ्या शुद्ध येत होती, पण मामा माझा कळवळत होता, कारण पूर्ण त्याला सगळीकडे लागलं होतं, रक्तस्राव वगैरे होत होता, जखमा झाल्या होत्या. मग मामाला सगळं उपचार वगैरे करेपर्यंत आम्हाला दुपार झाली. मामा थोडे माझा स्टेबल झाला आणि मग घरच्या मंडळींनी मामाला विचारण्याचा प्रयत्न केला की नक्की आम्हाला सांगशील का की काल रात्री काय झालं, तू कसा असा अचानक गायब झालास. तर तेव्हा जे आम्हाला मामाकडून कळलं ते खरंच एकदम आश्चर्यचकित सोडणारं होतं, करून सोडणारं होतं. झालं असं की जेव्हा मामा आमचा पडवीत गेला होता हातपाय धुवायला, तेव्हा तिथे त्याला मामाचा मित्र आला आणि त्या मामाच्या मित्राने मामाला बोलवलं की अरे चल ना जरा एक काम आहे, आपण फेरफटका मारून येऊ. आणि तो मामाला माझ्या घेऊन गेला. माझा मामा सहज त्याच्यासोबत निघून गेला. आणि त्याच्यानंतर मामाकडून आम्हाला असं कळालं की तो मामाचा मित्र नव्हता, तो होता गिऱ्या. त्याने अख्खं गाव माझ्या मामाला फिरवलं. काटेरी रस्त्यातून, झाडाझुडपातून, समुद्र किनाऱ्यातून, खडकातून, सगळीकडून त्याने माझ्या मामाला फिरवलं. आणि माझ्या मामाने आम्हाला इवन हे पण सांगितलं सगळ्यांना की त्या गिऱ्याने नंतर त्याला झाडावर नेलं, झाडावर ठेवलं होतं. आणि आम्ही लोक, आमच्या घरातली पुरुष मंडळी, गावची मंडळी जी माझ्या मामाला शोधत होती सगळीकडे, हे माझा मामा वरून झाडावरून पाहत होता.
आणि जसजशी पहाट होत आली तसतसा तो गिऱ्या बोलला की तू आता माझ्या तावडीतून सुटलायस, परत ह्या वाटेला येऊ नको, तू आता वाचलायस. तर हा जो प्रकार आहे गिऱ्या, हा कोकणातलाच भूतापैकी एक प्रकार आहे. म्हणजे गिऱ्या म्हणजे आपण त्याला राखणदार सुद्धा म्हणू शकतो, म्हणजे आमच्या कोकणात त्याला राखणदार सुद्धा असं म्हणतात. त्या दिवशी मामासोबत म्हणजे असं आम्हाला वाटलं की त्या दिवशी मामा कामातून सुटून मामाच्या मुलाचा बर्थडे केक घाईघाईतून घेत आला असावा, तर त्या वाटेखाली आला असावा, कारण त्या दिवशी ऑलमोस्ट मामाला उशीर झाला होता. तर त्यामुळे मामा नेमका त्या राखणदाराच्या किंवा त्या गिऱ्याच्या वाटेत सापडला असावा, पण तो त्या दिवशी घाईघाईत आला. तर हा एक जो प्रकार आहे म्हणजे हा आपल्याला जो तो माणूस असतो तो एका जागेवरून आपल्याला फिरवत असतो किंवा त्याच जागी आपल्याला तो सोडतो. तर अशा प्रकारचा हा कोकणातील एक प्रकार आहे गिऱ्या. आणि जरी त्याने सोडला, आपण त्याच्या तावडीतून जरी सुटलो तरी आपल्याला एक सडकून ताप येतो, जसा माझ्या मामालाही आला होता. मामाचं अंग एकदम तापाने आमच्या फणफणत होतं, ताप येतो, आपलं शरीर एकदम हलकं पडतं. तर असा हा आमच्या एक दिवा म्हणजे आमच्या उन्हाळी सुट्टीतला असा एक आमचा अनुभव, चित्तथरारक असा एक किस्सा होता जो आज मी तुमच्यासोबत शेअर केला.
जर तुमच्याकडे असे अनुभव असतील आणि तुम्हाला आमच्यासोबत शेअर करायचं असेल तर तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवरती मेसेजही करू शकतात आणि आम्हाला ईमेलही करू शकतात. तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर नक्कीच तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.